माळशिरस तहसील कार्यालयासमोर भारतीय जनता पार्टीचे तालुका युवक अध्यक्ष रोहित जावीर यांचे माळशिरस तालुक्यातील खोट्या जातीच्या दाखल्यांसंदर्भात तसेच एस सी जातीच्या दाखल्यांसाठी असणारी एकोणीसशे पन्नास अट रद्द करून एकोणीसशे सदुसष्ट अशी करावी अशा विविध मागण्यांसाठी चोवीस मार्च रोजीपासून आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. उपोषणाचा हा दुसरा दिवस आहे.
नमस्कार, आज आपण माळशिरस तहसील कार्यालयासमोर आहोत. कालपासून आज रोहित जावीर यांचं कालपासून उपोषण सुरू आहे. उपोषण नेमकं कोणत्या मागण्यांसाठी आहे? कालपासून या माळशिरस तालुक्यामध्ये एक वेगळी आणि राजकीय चर्चा घडत आहे. नेमकं काय उपोषण आहे, उपोषणाच्या काय प्रमुख मागण्या आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की भारतीय जनता पार्टीचे युवकचे तालुका अध्यक्ष रोहित जावीर आहेत, काय सांगाल या उपोषणादरम्यान?
महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामधून जे आरक्षित जागा एकोणतीस जागा ज्या दिलेल्या आहेत त्या एकोणतीस जागामध्ये माळशिरस तालुका ही एक त्याच्यामध्ये येतो. पण ह्याच्यामध्ये काय झालं आहे की एक धनगर जातीचा असणारा व्यक्ती, आता जातीविषयी मी जास्त बोलणार नाही कारण धनगर जाती ही आमचीच आहे, पण त्याच्यामध्ये एक चोर आहे, ज्या चोराने शरद पवारच्या पार्टीबद्दल तो महाचोर आहे, ज्या महाचोराने यांना त्यांना ते इथे दिली जागा दिली आणि ते लढले आणि लढून ते जिंकले सुद्धा. पण ही जी जागा जी आहे एसी समाजाची आहे, त्या एसी समाजाच्या जागेवरती एखाद्या होलार समाज, मातंग समाज, ढोर समाज, मोची समाज, एखाद्या गोरगरिबाच्या पोराला जर त्यांनी जागा दिली असती तर ते एखाद्या गोरगरीब जनतेला न्याय मिळाला असता. पण तसं शरद पवारांनी केलं नाही, कारण ते घराणेशाही त्यांच्या पहिल्यापासून त्याच्या रक्तामध्ये घराणेशाही आहे आणि त्यांनी आजपर्यंत कुठल्याही जातीला न्याय देण्याचं काम केलेलं नाही असं यातून दिसून येतं. आणि तसाच हा चोरटा जो उत्तमराव जानकर, ज्याने जातीचा खोटा दाखला काढून म्हणजे हिंदू खाटीक हा खोटा दाखला काढून माळशिरसाची विधानसभा लढलेली आहे व जिंकले आहे, त्यांनी जोपर्यंत राजीनामा देत नाही तोपर्यंत या आमरण उपोषण संपणार नाही. आणि त्यासोबतच अनुसूचित जाती जमातीचे एकोणीसशे पन्नासचा पुरावा जो जाती दाखला काढण्यासाठी लागतो तो रद्द करण्यात यावा आणि एकोणीसशे सदुसष्ट प्रमाणे म्हणजे ओबीसीच्या प्रमाणे तो करण्यात यावा. कारण महाराष्ट्रामधील जी अनुसूचित जाती जमाती आहे त्यांना खूप मोठ्या प्रमाणात अडचण येत आहे, कारण जाती दाखला नसल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचं अनुदान मिळत नाही किंवा शिक्षणामध्ये कुठली चालना मिळत नाही किंवा विद्यार्थ्यांना कोणतेही सबसिडी असो किंवा शिक शिक्षणासाठी शिष्यवृत्ती असो ती मिळत नाही, कारण जातच नाही तर तो शिकणार कसा, लढणार कसा. जसं बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, पण आता हे घडायला लागले की जातीचा दाखलाच नाही तर तो शिकणार कसा, लढणार कसा, हा प्रश्न खूप मोठा आहे. त्यासाठी हे माळशिरस तहसील कार्यालयासमोर काल चोवीस दिनांक दोन हजार चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजीपासून सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत त्याचा राजीनामा होत नाही आणि एकोणीसशे पन्नासचा पुरावा रद्द होत नाही तोपर्यंत हे असंच राहील, हे मी एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
कालपासून उपोषण सुरू झालं, प्रशासनाचा पदाधिकारी किंवा एखादा प्रतिनिधी कशी भेटला?
अजून एकही बाहेर आलेला नाही. ते काल मी त्यांना भेटून आलो, ते म्हणले की आम्ही पुढं पाठवलेलं आहे, पण हे आश्वासन आम्हाला गेले सत्तर वर्ष मिळतच आहे. कारण कुठल्याही समाजाला जे वंचित असो कुठल्याही समाजाला न्याय मिळत गेलेला नाही, कारण आश्वासनामुळेच आम्ही आज डुबत गेलो. त्यामुळे हे आश्वासनच चालू आहे. आम्हाला वाटत नाही काही भेटेल. अजून कुठला अधिकारी बाहेर आलेला नाही किंवा विचार किंवा कुठल्या कुठल्या झालेलं नाही.
आता सध्या अशी चर्चा आहे की मी लवकरच राजीनामा देणार आहे, मी करणार आहे, मी निवडणुकीला सामोरं आहे.
ही सगळी अफवा आहे, हे खोटं आहे सगळं. हे फक्त समाजाला पाच वर्ष अजून गोड बोलून गोड बोलून हे चालवायचं काम चालू आहे. पाच वर्ष संपलेले कळणार नाहीत. हा चोर आपलं पोट भरत चालू आहे, आपलं घर भरायचं चालू आहे. त्यासोबत महाचोर जो शरद पवार आहे तो पण आपलं घर भरायचं चालू आहे. त्यालाही काय शासनाचं किंवा युवकांचं किंवा ज्या वंचित समाजाचं असेल, ते दलित दिन दीनदयाळ जे आहेत, एकोणतीस समाज आहेत किंवा एस टीमधील पंचवीस समाज आहेत, त्यांना त्यांना कुणाचं काय लेणं देणं नाही. आपलं पोट भरलं, आपल्या श घराचं पोट भरलं, घरांशाही वाढली, एवढंच त्यांचा, दुसरं काय त्यांना फरक पडलेला नाही.
माळशिरस तहसील समोर कालपासून आमरण उपोषण चालू आहे. उपोषणातला महत्त्वाचा मुद्दा की माळशिरस मतदारसंघ हा एस सी समाजासाठी राखीव आहे. अनुसूचित समाजासाठी राखीव असताना येथील एक या दंडांनी पैशाच्या जोरावरती कोटा जातीचा दाखला काढून या माळशिरस विधानसभेची निवडणूक लढवली आणि तो जिंकला. परंतु एस सी समाजातील तरुणांचं भविष्य धोक्यात आले आहे असं मत या ठिकाणी तालुकाध्यक्षांनी व्यक्त केलं. कॅमेरामॅन महेंद्र साठेसह मी अमोल साठे.